विचार आमदार साहेब, शिवसेनेच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत, काय सांगाल?
शिवसेना भाजपा या युतीच्या वतीनं आज शेवटच्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला नगर परिषद हदगावच्या निवडणुकीचे फॉर्म आज दाखल करण्यात आलेले आहेत आणि जे फॉर्म्युला स्टेट लेवलला ठरलेला आहे त्या फॉर्म्युल्याप्रमाणेच जिथं स्थानिक आमदार ज्या पक्षाचा त्याचप्रमाणे आम्ही पंचवीस टक्के जागा भाजपाच्या मंडळीला दिलेल्या आहेत आणि पंच्याहत्तर टक्के जागा आमच्याकडे आहेत.
खाली खाली खाली.
म्हणजे आणि अध्यक्षपदाचा उमेदवार सुद्धा आमच्याकडे आहे आणि सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब, त्याचबरोबर भाजपाचे जिल्हा प्रमुख किशोरजी देशमुख साहेब यांच्या वतीनं आम्ही हदगाव तालुक्यामध्ये नगर परिषद हदगावची युती करूनच आज फॉर्म भरलेले आहेत.
साहेब, अध्यक्षासाठी आपल्याकडं कोणता उमेदवार आपण ठरवला आहे?
आज
आमच्या वानखेडे ताईला अध्यक्षपदासाठी उमेदवारी दिलेली आहे.
खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी हिमायतनगरमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघामध्ये घुसखोरी करत नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला आहे, काय सांगा?
नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, परंतु ही महायुतीची जरी राज्यात सत्ता असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काही ठिकाणी युती झालेली आहे, काही ठिकाणी नाही झालेली आहे. शेवटी तिथल्या तिथल्या कार्यकर्त्याच्या याच्यावरच युतीचं ठरलेलं आहे. आणि कार्यकर्त्याला जर करायची नसेल तर काही ठिकाणी केलेली नाही, काही ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळं सगळीकडेच झाली असं म्हणता येणार नाही, काही ठिकाणी झालेली आहे.
युतीमध्ये बिघाडी झाली असं वाटत नाही आपल्याला?
तस बिघाडी सांगता येणार नाही, पण कार्य शेवटी कार्यकर्त्यावर अवलंबून आहे ना. कार्यकर्त्याला जर लढायचंच असेल तर मग आता
एकंदरीत या निवडणुकीमध्ये विकासाचे काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
विकासाचे म्हणजे आपल्याला सर्वांना माहित आहे, या शहराची परिस्थिती गेल्या दहा वर्षापासून अतिशय भकास झालेली आहे. या शहरासाठी मी एक वर्षापासून तीन चार वेगवेगळे प्लॅन बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयाची अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था मला विस्तारीकरणासाठी विखे पाटील साहेबांकडून जलसंपदाची जमीन सुद्धा दान म्हणून घेतली, सत्तर आर इकडं कोठा रस्त्याला. त्याच्यानंतर पूर्ण कॉन्क्रिटीकरण, पहिले ड्रेनेजची व्यवस्था अंडरग्राऊंड, त्याच्यानंतर कॉन्क्रिटीकरण, बाजूलाच जवळजवळ सहा सात एकर जमीन होती गायरान, भदंत टेकडी म्हणून आहे एक तामसा रोडवर, त्या ठिकाणी आम्ही चौदा एकर जमीन मोजून घेतली आणि गायरान जमीन आज भदंत टेकडीच्या या विकासासाठी डेव्हलपमेंटसाठी आम्ही केली. जवळजवळ पहिला तर पावणे तीनशे कोटी रुपयाचा प्रोजेक्ट होता इगतपुरीच्या धर्तीवर मेडिटेशन सेंटर आणि सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य स्टॅच्यू आणि भगवान गौतम बुद्धाची सुद्धा एक ध्यान केंद्र आतमध्ये, अभ्यासिका, त्याच्याबरोबर भिक्खू संघासाठी प्रशिक्षण केंद्र, सगळे असं त्याच्यामध्ये. आणि ते जमीन जास्तीच्या भेटल्यामुळे ते पावणे तीनशे कोटीवरून पुन्हा पुन्हा सव्वाशे कोटी राहिले, म्हणजे जवळजवळ चारशे कोटीपर्यंत हा प्रोजेक्ट आहे. आणि Maharashtra राज्याचे सामाजिक न्यायमंत्री यांनी परवा NANDEDच्या भेटीत घोषणा सुद्धा केलेली आहे आणि आमचा प्रस्ताव सुद्धा माझ्याकडे थ्री डी सुद्धा आहे आपल्याला उपलब्ध करून देण्यासाठी. त्याचबरोबर या शहरामध्ये Maharashtra तला पहिला पायलट प्रोजेक्ट आणायलो आम्ही गोरगरिबासाठी म्हाडाचे घरं, जे की एकनाथ शिंदे साहेबाकडे म्हाडाचं डिपार्टमेंट असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून लोकांना गरिबांना पुरणारे एक लाख रुपयामध्ये आणि ते सुद्धा कर्ज काढून आणि बाकी साडेचारशे किंवा साडेतीनशे स्क्वेअर फुटाचे एक स्वतःचं घर असा पायलट प्रोजेक्ट मी हे केलेला आहे. त्याचबरोबर या शहरामध्ये पूर्ण शहराचं सी सी टी व्ही म्हणजे करण करणार आहे येणाऱ्या काळामध्ये. असे विविध प्रश्न जे पाण्याची पाणी आतापर्यंत साधं शुद्ध पाणी सुद्धा ह्या लोकांनी देऊ शकले नाही, तर पाण्याची सुद्धा आपल्या लागूनच तुम्हाला माहित आहे मागच्या वेळेस Maharashtra राज्याचे जलसंपदा मंत्री तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून गोजेगावजवळ बनचिंचोलीजवळ उच्च पातळी बंधारा केला. तिथून या शहराला पाणी पुरवठा होत असतो या आपल्या कोथळ्याजवळून. तर त्या कधी बंधाऱ्यात पाणी नसेल तर ते खूप कमी पडायचं, परंतु दहा दशलक्ष घनमीटरचा उच्च पातळी बंधारा उभारल्यामुळे पाण्याची कायमस्वरूपी समस्या सुटून या शुद्ध पाणी शहराला कसं मिळता येईल याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि अनेक ज्या काही विकासाच्या कामं इथं होते ते आम्ही हाती घेतलेले आहेत.
उमेदवारी न मिळाल्याने अनेक शिवसैनिक नाराज आहेत. अ, त्यांचं असं म्हणणं आहे की दंडदांडग्यांना तिकीट दिली, पण त्यांना त्यांच्यावर अन्याय झाला.
नाही नाही आज तुम्हाला यादी पाहिल्याच्या नंतर लक्षात येईल की धनदांडगी असं काही नाही, सर्वसाधारण माणसं सुद्धा याच्यामध्ये आहे.
निष्ठावंतांना नाही.
तुम्हाला माहित असेल की मागच्या वेळेस Maharashtra त आमचा जे निवघा जिल्हा परिषद गटाचा जिल्हा परिषद सदस्य होता, ट्रॅव्हल्स वर ड्रायव्हर होता, आम्ही त्यांना आणून उमेदवारी दिलेली आहे. असं काही नसते आमच्याकडं. जे पैशापेक्षा जे लोकांमध्ये जाते, लोकांचे कामं करते आणि त्यालाच उमेदवारी दिली जाते. आणि त्याच्यामुळं निवडून शंभर टक्के या महापा इथल्या नगर परिषदेवर हदगावच्या शिवसेना भाजपाची सत्ता येईल, मी असं आपल्या मीडियासमोर सांगू इच्छितो.